मोदीजी, तुमच्यावर हसावं की रडावं हेच कळत नाही. ज्या दिवशी संविधान लागू झालं तो दिवस तुम्ही काळा दिवस म्हणून पाळला. ज्या दिवशी या देशाचा तिरंगा हा झेंडा म्हणून स्वीकारण्यात आला तुम्ही त्याला अशुभ म्हटलं, पायाखाली तुडवलं. तुमचं संविधान म्हणजे मनुस्मृती असं तुमचे गोळवलकर, सावरकर यांचं म्हणणं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीमध्ये काँग्रेसने आणलं, ड्राफ्टिंग कमिटीचं चेअरमन काँग्रेसनी बनवलं, निवडणूक हरल्यानंतर राज्यसभेमध्ये काँग्रेसनी आणलं, कायदा मंत्री काँग्रेसनी केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः म्हटलं की Congress जर नसती तर हे संविधान मला तयार करता नसतं आलं. तुम्ही रामलीला मैदानावर त्यांचा पुतळा जाळला हो, आणि आज तुम्ही सांगता की काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर काँग्रेसने अपमान केला असता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरंच नेहरूजींच्या मंत्रिमंडळात राहिले असते? खरंच कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीमध्ये आले असते? इतका स्वाभिमानी पुरुष, इतका स्वाभिमानी नेता, आपल्या विचारावर ठाम असलेले. त्यामुळे मोदीजी, तुमचं खोटं बोलणं, तुमची जुमलेबाजी करणं, तुमचा इतिहास नव्यानं लिहिण्याचा प्रयत्न करणं की तुम्ही मूर्ख आहात, हाही प्रश्न पडतो. त्यामुळे माफी जर कोणाला मागायची असेल तर ती RSSला मागावी लागेल, ती तुम्हाला मागावी लागेल, कारण तुम्ही स्वयंसेवक आहात. तुम्हाला मनुस्मृती पाहिजे म्हणून तुम्ही हे सगळे ढोंग रचता आहात. माफी तुम्हाला मागितली पाहिजे. अपमानित जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला कोणी केलं असेल तर ते भाजप आणि RSSच्या विचारधारेने केलेलं आहे. अपमानित जर कोणी केलं असेल तर 3000 वर्ष तुमच्या या विचारधारेने एका समाजाला गावकुसा बाहेर ठेवलं, पाणी सुद्धा पिऊ दिलं नाही. माफी तुम्हाला मागावी लागेल मोदी साहेब.